घरातील मुलं असो किंवा मोठे, मधल्या वेळेत काही ना काही चटपटीत खायला हवं असतं. तर त्यासाठी आज आपण चिवड्याचा एक पौष्टिक असा प्रकार बनवणार आहोत. बनवायला सोपा आहे, महिनाभर टिकणाराही आहे. त्यासाठी आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे. इथे मी हिरवी मिरची तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर साधारण 2 टेबलस्पून एवढं तेल घालते यामध्ये. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की चिरून घेतलेली जी हिरवी मिरची आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आणि त्याला चांगलं तळून घ्यायचं. हिरवी मिरची 2-3 मिनटं तळून झाली की यामध्ये मी शेंगदाणे घालणार आहे. शेंगदाणे भाजलेले न घेता कच्चेच घेतलेले आहेत. आता हे दोन्ही आपल्याला चांगलं क्रिस्पी होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं आहे. शेंगदाणे किंवा हिरवी मिरची जर त्यामध्ये मॉइश्चर राहिलं तर आपला जो चिवडा आहे नरम पडू शकतो, त्यामुळे याला व्यवस्थितच तळून घ्यायचं आहे. आता इथे हिरवी मिरची आणि शेंगदाणे दोन्हीही छान फ्राय झाले. कढईमध्ये असं एका बाजूला करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूणही चांगला क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. लसूण चांगला क्रिस्पी झाला की यामध्ये मी कढीपत्ता घालते. कढीपत्ताही चांगला क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यातलं सगळं जे साहित्य आहे चांगलं क्रिस्पी होईपर्यंत परतायचं, यामध्ये अजिबात मॉइश्चर ठेवायचं नाही. आता हे सगळं छान परतून झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची 2 मिनिटासाठी आणि यामध्ये मसाले घालायचे. त्यामध्ये मी हिंग घातलेला आहे. आता हळद घालते, लाल मिरची पावडर घालूयात. आपण हिरवी मिरचीही वापरलेली आहे पण तरीसुद्धा थोडी लाल मिरची पावडर घालायची, चव चांगली येते. आणि यासोबतच यामध्ये मी आमचूर पावडर देखील घालते. यामुळे आपला जो चिवडा आहे छान चटपटीत होतो. हवं तर तुम्ही यामध्ये थोडंसं काळं मीठ देखील घालू शकता. इथे मी काळं मीठ नाही घातलेलं, साधं मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स झाले की आपल्याला यामध्ये मुरमुरे घालायचे. तिथे मी नाचणीचे मुरमुरे घेतलेले आहेत. तर हे तुम्हाला कुठल्याही सुपरमार्केटमध्ये किंवा किराणा दुकानामध्ये सहज मिळतील. आजकाल असे ज्वारीचे मुरमुरे किंवा नाचणीचे मुरमुरे सहज मिळतात. या पद्धतीचे एक पॅकेट मिळतं. तर आता हे घालून आपल्याला गॅसची फ्लेम सुरू करायची आणि मुरमुरे चांगली क्रिस्पी होईपर्यंत याला भाजून घ्यायचे. फक्त गॅसची फ्लेम मोठी न ठेवता कमीच ठेवायची. जसं आपण रेग्युलर चिवडा करतो सेम त्या पद्धतीनेच आपल्याला हा चिवडा बनवून घ्यायचा आहे. मुरमुरे चांगले क्रिस्पी झाले की गॅसची फ्लेम बंद करायची आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची.
चिवडा बनवताना पिठी साखर शक्यतो सगळ्यात शेवटीच घालावी गॅस बंद केल्यानंतर, नाहीतर साखर मेल्ट होते आणि त्याचे छोटे छोटे गोळे होऊ शकतात किंवा जे त्याचे खडे तयार होऊ शकतात. तर त्यामुळे आपल्याला सगळ्यात शेवटी घालून मिक्स करून घ्यायचे. आता हा जो चिवडा आहे मस्त आपला चटपटीत असा छान तयार झालेला आहे. याला गार करून घ्यायचं आणि पूर्णपणे गार झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं. महिनाभर खराब होत नाही, व्यवस्थित राहतो आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही सुद्धा करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करा आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.